समाज महाराष्ट्र राज्य विभाग इंदापूर यांच्या मा- मार्फत आपणास एक निवेदन प्राप्त झालेलं आहे. अ, आपल्या शेजारी जे राष्ट्र आहे बांगलादेश मध्ये जे अल्पसंख्याक हिंदू बांधव आहेत, त्यांच्यावरती जे अत्याचार वगैरे होत आहेत ते थांबवून त्यांना न्याय देण्यासाठी न्याय देण्याची मागणी या निवेदनातून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. सदरचं निवेदन अ, तालुका प्रशासनातर्फे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना सादर करण्यात येईल पुढील कार्यवाहीसाठी. Thank you, धन्यवाद.
इंदापूर तालुक्या हिंदू सकल समाजाच्या वतीने जे बांगलादेशमध्ये जे हिंदू हिंदूंवर जे अत्याचार चालू होते, ह्या अत्याचाराच्या विरोधात इंदापूरच्या सर्व हिंदू बांधवांनी आज इंदापूर तालुक्यामध्ये अ, स मूक मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि या मूक मोर्चाला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. आणि जे बांगलादेशमध्ये सध्या चालू परिस्थिती, त्याच्यावर कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे आणि तिथल्या हिंदू हिंदूंवरले हल्ले थांबवले पाहिजेत, नाहीतर त्याचे वाईट परिणाम भारतातून दिसून येतील आणि तीव्र प्रथा उमट उमटतील, अशी हिंदू समाजाच्या वतीने आम्ही भावना व्यक्त करतो.
जय श्रीराम. जय श्रीराम.